नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आपल्या Helping M K YouTube चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशे मित्रांचे मेसेजेस झाले की सर, कालचा जो GR आहे याबद्दल एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, सर्वात आधी तर क्षमस्व व्हिडिओ लेट आल्याबद्दल. आपल्याला काही लाईक, सबस्क्राईब, व्ह्यूसाठी आपण नाही म्हणत की लगेच तुरंत व्हिडिओ. तर बघा, खूप लोकांचे प्रश्न होते याबद्दल, कॉल मेसेजेस झाले. तर सविस्तर या जी आरबद्दल तुम्हाला सांगतो. वयवाढ संदर्भात जो घोळ आहे आणि लेखी आधी आहे का वगैरे असे विविध प्रश्न आहे. तर त्याला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत. तर बघा, ही मान्यता एकोणतीस सात दोन हजार पंचवीसला दिलेली आहे. बघा, दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा GR गृह खात्याच्या अधिक वेबसाईटवर पण तुम्हाला भेटून जाईल आणि बऱ्याच ठिकाणी चॅनलला व्हायरलसुद्धा झालेला आहे. आपणच थोडा लेट व्हिडिओ आणला. तर बघा, एवढं सर्व वाचण्यात आता वेळ जाईल, तर शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. बारा आठ दोन हजार पंचवीसच्या रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीचे कार्यवृत्त. तर अंतिम मंजुरी ही बारा आठ पंचवीसला दिलेली आहे, त्याचे इतिवृत्त आहे. ठीक आहे. प्रस्तावना बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक एक चोवीस ते एकतीस बारा चोवीस या कालावधी रिक्त झालेली व एक एक दोन हजार पंचवीस एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधी रिक्त होणारी पदे भरण्यासाठी बारा आठ पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आलेल्या त्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली. तर बघा, शासन निर्णय आहे एक एक दोन हजार चोवीस ते रिक्त झालेली एक हजार एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत होणारी रिक्त पदे. तर तब्बल पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची भरती होणार आहे, ज्यामध्ये पुणे आयुक्त यामध्ये जागा वाढणार आहेत, त्यानंतर नवी मुंबई आणि नागपूर शहर आणि ग्रामीण. तर बघा, पहिल्या नंबरचं पद आहे पदनाम पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव, दुसरा आहे पोलीस चालक शिपाई दोनशे चौतीस, बँड्समॅन दोन दोनशे पंचवीस, सशस्त्र पोलीस म्हणजे राज्य राखीव पोलीस बल समादेशक दोन हजार तीनशे त्र्याण्णव, जो आपण आकडा आधीच सांगितलेला होता, कारागृह शिपाई पाचशे ऐंशी. तर मित्रांनो, यामध्ये चालकची पदे का बरं कमी आहे यावर पण सुद्धा एक आपण व्हिडिओ टाकू. आधी तुम्ही सविस्तर हा व्हिडिओ बघून घ्या, तुमच्या प्रत्येक डाऊट क्लिअर करण्याचा आपण प्रयत्न करू. तर बघा, हे सर्व वित्त विभागाचे जे अधिकृत GR वगैरे आहेत, ज्या दिवशी यांनी भरतीला किती पदे भरायची प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये सामान्य प्रशासनाअंतर्गत, तर पोलीस भरतीलाही शंभर टक्के मान्यता देण्यात आलेली आहे. आता खूप मोठं पत्र आहे, एवढं वाचण्यात वेळ जाईल. तिसऱ्या नंबरचा पॉईंट तुमच्या क्लिअर करतो की सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार पंचवीस व दिनांक एकवीस अकरा बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून. तर बघा, नोकरी भरतीसाठी सर्वात महत्त्वाचा विभाग असते सामान्य प्रशासन. हा सामान्य प्रशासन म्हणजे G A D, general administration department. हा विभाग संपूर्ण नोकरी भरतीची प्रक्रिया पाहतो. तर बघा, यामध्ये दिलेला आहे शिथिलता देऊन सन पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया घटक स्तरावरून राबवण्यास ये तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देत आहे. तर बघा, इथे असं नाही दिलं आहे की लेखी आधी आहे.
त्यांनी ओ एम आर बेस म्हणजेच ऑफलाईन लेखी घेण्यास मान्यता दिलेली आहे. घटक स्तर म्हणजे प्रत्येक घटकात ही ऑफलाईन लेखी होणार आहे आणि ग्राउंड नंतर लेखी होईल असा कुठे उल्लेख नाही की लेखी आधी घेऊ. नक्कीच आता तुमच्या पहिल्या नंबर तिसऱ्या नंबरचा हा जो पॉईंट आहे लेखीचा पहिला पॉईंट हा तुमच्या क्लिअर झालेला असेल. लेखी ही ऑफलाईन होणार आहे आणि ग्राउंड नंतर. यांनी कसं असते की कुठलीही एक कंपनी निवडावं लागते ज्यासाठी त्या पेपर सेट असतात किंवा काही R F D chip sensor असतात, याच्यासाठी कंत्राट असते, काही प्रक्रिया असतात. त्या संदर्भात त्यांनी मान्यता दिली आहे की ओ एम आर बेस लेखी घ्या. ठीक आहे. आता महत्त्वाचा पॉईंट आहे वयवाढचा चौथ्या नंबरचा. बघा, सन दोन हजार बावीस व तेवीस तर यामध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा. तर बघा, दोन हजार बावीस किंवा तेवीसमध्ये तुमचं वय पोलीस शिपाई, पोलीस चालक, कारागृह आणि एस आर पी एफ या ठिकाणी जर ओलांडलं असेल बावीस तेवीसमध्ये तर तुम्हाला या भरतीत एक संधी विशेष बाब म्हणून देण्यात येणार आहे. आता या संदर्भात घोळ अजून असा आहे की सर चोवीस पंचवीसवाले बसू का? तर बघा, मी आता तुम्हाला सांगतो की मी तरी एवढ्या वर्षाच्या कालावधीत असं पाहिलं नाही आहे की एखादा मोठा भाऊ परीक्षेला बसला की लहान नाही बसला, असं कधी झालं नाही आहे. प्रत्यक्षात जेव्हा ऑनलाईन प्रणाली सुरू होईल त्यामध्ये सॉफ्टवेअर काय येते, फॉर्म एक्सेप्ट होतात का चोवीस पंचवीसचे, हे महत्त्वाचे आहे. परंतु पंचवीसमध्ये ज्यांचं वय ओलांडलेलं आहे त्यांना एस आर पीत भेटल. कोणत्या बेसवर? कारण तुमचं वय तीस, बावीस आणि तेवीसमध्ये जर तुमचं वय एस आर पी करता तीस तेव्हा ओलांडलं, आज जरी तुम्ही पस्तीसचे असाल पण यावर्षी तुमचं वय, आज जरी तुम्ही तेहतीस चौतीस असाल परंतु बावीस तेवीसमध्ये तुमचं वय तीस होतं ना, बावीस किंवा तेवीसला तीस ओलांडलं असेल कोणी कोणी बावीसला तीस क्रॉस झाला असेल, कोणी तेवीसला, तर तुम्हाला एक एस आर पी एफला विशेष संधी भेटेलच जरी आज तुम्ही चौतीस पस्तीसचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगतो की जोपर्यंत ऑनलाईन प्रणाली सुरू होत नाही तोपर्यंत हा संभ्रम खूप मोठा कायम राहील. कारण यांनी असंही नाही म्हटलं आहे ना की बावीस तेवीसला संधी देऊ विशेष, चोवीस पंचवीसला नाही देऊ, असं नाही म्हटलं आहे. तर बघा, जे आंदोलन मित्र करत आहे ते चालू राहू द्या. शेवटी सॉफ्टवेअरवर काय येते प्रणाली माहिती नाही, कारण की आपल्या आंदोलनावेळी दोन हजार चोवीसवाले जे मुलं आहे एक मे दो एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च चोवीस या मुलांनासुद्धा अर्ज करता आले नाही, कारण पाच मन मार्चनंतरचे पंचवीस दिवसातले मुलंसुद्धा अपात्र झाले आहे. त्याच्यामुळे हा खूप मोठा एक घोळ आहे वयासंदर्भात. तर मी तुम्हाला यावर एक सविस्तर व्हिडिओ टाकील जाहिरात सुटल्यानंतर की बावीस तेवीसचा हा का संभ्रम आहे आणि एस आर पी एफला तुम्ही कसे बसू शकता. तर बघा, पाचव्या नंबरचा पॉईंट आहे, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वी पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरता चार साडेचारशे रुपये चालन. तर बघा, याआधी चलनसुद्धा साडेचारशे रुपये होतं, चारशे पन्नास आणि मागासवर्गीय जे आहे O B C S O B C N T वगैरे यांना तीनशे पन्नास. तर जमा झालं का भरती प्रक्रियेस मान्यता देण्यात येईल. तर बघा, ऑनलाईन प्रकारे तुमचे चालन अर्ज भरण्यात येईल आणि ही जी गव्हर्नमेंट फी आहे चालानची ते भरावं लागेल. आणि प्रस्तुत भरती अंतर्गत सहावा पॉईंट आहे, आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांचे एकत्रित अर्ज स्वीकृत छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालक प्रशासन खास पथके महाराष्ट्र राज्य यांना राहील. मी आताच तुम्हाला सांगितलं की काही काही गोष्टीला कंत्राट द्यावं लागतात कंपनीला. कुठले?
आर एफ डीचे चेप सेन्सर असेल किंवा कम्प्युटर वगैरे असतील, जे पेंडॉल वगैरे टाकतात ते, म्हणजे जे अंतर्गत कामं असतात भरतीच्या वेळेस ग्राउंडचे किंवा लेखीच्या वेळेस, ते कंत्राटी बेसवर यांना निवडीचे अधिकार दिलेले आहे, मी आधीच सांगितलं. सातव्या नंबरचा पॉईंट आहे, सदर हो परीक्षा पद्धती शासनाच्या अनुषंगाने वेळोवेळी सूचना आदेशानुसार पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरिता पोलीस महासंचालक राष्ट्र महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्रक निर्गमित करावे. तर बघा, काही जर याच्यामध्ये तरतुदी चेंज करायच्या असल्या, जागा कमी जास्त किंवा शासनाच्या ज्या कामं आहे हे त्यांना परिपत्रक स्वतंत्र द्यावं लागेल. आदेश म्हणजेच की समादेशक राज्य राखीव पोलीस बल तुरुंग म्हणा किंवा एस पी आयुक्त लोहमार्ग यांना. ठीक आहे. सदरची भरती प्रक्रिया पारदर्शितपणे राबवण्याची जबाबदारी पूर्ण महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांना आक्षेपण वाद न्यायालयीन प्रक्रिया विधानमंडळ कामकाज इत्यादी एक्सेट्रा. खूप मोठं पत्र आहे मित्रांनो, सर्व अधिकार त्यांना दिलेला आहे, या प्रकारचे हे पत्र आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, लेखी आधी आहे नाही आणि जागेबद्दलही समजलं असेल आणि चालकच्या जागा का कमी आहे याबद्दल पण आपण एक व्हिडिओ टाकू. आणि या ओ एम आर बेसबद्दल जो डाऊट होता तुमच्या नक्कीच क्लिअर झाला असेल की ऑफलाईन लेखी आहे, ग्राउंड नंतर लेखी होणार आहे. मी आताही सांगतो तुम्हाला की एखादी कंपनी निवड करावं लागते कोणत्या कोणत्या गोष्टीला, या संदर्भात त्यांनी म्हटलेलं आहे की स्वतंत्र अधिकार त्यांना राहील की कोणती कंपनी निवडायची आहे की काय निवडायची आहे, परंतु भरती ही पोलीस प्रशासनच घेणार आहे, म्हणून असा घोळ करू नका. ऑफलाईनच लेखी होणार आहे, ऑनलाईन होणार नाही आणि ग्राउंड आधीच होईल. ठीक आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. आणि वयवाढी संदर्भात सुद्धा खूप मोठा संभ्रम आहे मुलामध्ये. तर अंतिम जी आर अंतिम वेबसाईट जेव्हा सुरू होईल त्यावेळेसच आपल्याला माहीत पडेल की कुठल्या सॉफ्टवेअरने फॉर्म भरून घेतात किंवा काय. कारण मागच्या वेळेस एक जानेवारी ते एकतीस मार्चपर्यंत ज्या मुलांना अर्ज करता आले नाही तर तो एक घोळ कायम राहील की काय. तर नक्कीच शासन त्यांनासुद्धा एक संधी देतील आणि सरसकट वयवाढ देण्यात यावी ही आपल्याकडून एक मागणी आहे शासनाला आणि या संदर्भात देखील आपण पाठपुरावा करू. याबद्दल आपण सुद्धा मुलांनी सहकार्य करावे आंदोलनामध्ये जाऊन आझाद मैदानाला जे आपले मित्र बसलेले आहेत. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.